बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील बालाघाटच्या पर्वतरांगेत असणाऱ्या जागृत देवस्थान गहिनीनाथ या देवाबाची यात्रा या बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि वडवणी तालुक्याच्या धर्तीवर रुई पिंपळा या गावाने गेल्या तीन दिवसापासून तरी या यात्रेमध्ये लोककला जागर, सांस्कृतिक कार्यक्रम आणि याच्या माध्यमातून तरी आज भव्य कुस्त्यांचे आयोजन केलेले असल्यामुळे बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि वडवणीच्या तालु वडवणी तालुक्याच्या धर्तीवर अनेक अनेक पैलवानांनी हजेरी लावून कुस्ती प्रेम्यांनी मातीतील मर्दाचा खेळ म्हणून तरी पाहणाऱ्या कुस्तीचा आनंद लुटला. या गावचे आदर्श आदर्श सरपंच सन्माननीय मयूरजी शेठ आंधळे यांना आपण विचारू, आपण अतिशय अतिशय चांगला उपक्रम घेतलेला असल्यामुळे, आपण यात्रा शंभर टक्के यशस्वी केलेली असल्यामुळे आपण काय सांगू इच्छिता?
धन्यवाद बोलायची संधी दिल्याबद्दल. श्री गैबी साहेब यात्रा उत्सव दोन हजार पंचवीस. प्रथमतः मी सगळ्या येणाऱ्या पैलवानाची माफी मागतो. त्यांच्या <coughs> आम्ही ज्या अपेक्षा आहेत किंवा इच्छा आहेत त्या पूर्ण नाही करू शकलो. पण मी सगळ्या समक्ष तुम्हाला एक हे देतो की आगामी चार महिन्या चार महिन्यामध्ये याच गावामध्ये मी पाच लाख रुपये कुस्तीचं बक्षीस ठेवणार आहे.
टाळ्या वाजवा, टाळ्या सगळे.
पाच लाख आगामी चार ते पाच महिन्यामध्ये. या गावचे भूषण माजी आमदार केशवदादा आंधळे यांचा सहा एप्रिलला वाढदिवस आहे. मी सगळ्या समक्ष सांगतो, पाच लाख रुपयाचे कुस्ती सामने इथे होते.
टाळ्या टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
तुम्ही हे सगळे लोक इथे आले पाहिजे.
सदरील या कुस्त्या पाहण्यासाठी आणि मल्ल खेळण्यासाठी आलेले होते, पण काही कारणास्तव आलेल्या पैलवानच्या कुस्त्या न लागल्यामुळे आमचे दैवत तथा या बीड जिल्ह्याचे लोकप्रिय भारतीय जनता पार्टीचे नेते माजी आमदार केशवदादा आंधळे यांचे सहा एप्रिलला जन्मदिन असल्यामुळे त्या जन्मदिनाच्या औचित्य साधून ना भूत ना भविष्य पाच लाख रुपयापर्यंत रुई पिंपळा या गावामध्ये कुस्त्याचे आयोजन केले जाईल अशी बरके लाईव्ह दिवेकरला माहिती देताना रुई रुई पिंपळा या गावचे आदर्श सरपंच मयूर शेठ आंधळे यांनी दिली. पत्रकार बाबुराव तिडके, Live दिवेकर, बीड.